आपण स्कॉलरशिप नवोदय या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा घटक म्हणजे दिनदर्शिका, यामधल्या सोप्या ट्रिक्स बघणार आहोत. तर मी या ठिकाणी लिहिलंय स्वा शी बा टी, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आणि म म ना. तर स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन. केव्हा असतो स्वातंत्र्य दिन?
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट. शी म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबर.
पाच सप्टेंबर.
बा म्हणजे बालदिन.
बालदिन.
बालदिन असतो चौदा नोव्हेंबरला. टी म्हणजे टिळक पुण्यतिथी. टिळक पुण्यतिथी कधी येते?
एक ऑगस्ट.
एक ऑगस्ट. आणि या ठिकाणी मी इकडे लिहिलंय पुन्हा म म ना. म म्हणजे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन कधी आहे? एक मे.
एक मे.
त्यालाच आपण कामगार दिन म्हणतो. म दुसरं म म्हणजे महात्मा गांधी जयंती.
महात्मा गांधी जयंती.
महात्मा गांधी जयंती कधी आहे? हा, दोन ऑक्टोबर. आणि ना म्हणजे नाताळ. नाताळ असतो पंचवीस डिसेंबर. तर बघा आता स्वा शी बा टी म्हणजे स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन आणि टिळक पुण्यतिथी. तर असा प्रश्न येऊ शकतो, स्वातंत्र्य दिन बुधवारी असेल तर टिळक पुण्यतिथी कोणत्या वारी असेल? तर त्याचं उत्तर आहे बुधवारच. कारण जो प्रश्न विचारता येईल या चा चारीपैकी त्या चारींना पण एकच वार असतो. समजा हा बुधवारी विचार बुधवार आला तर बालदिन कधी येणार? बुधवारीच येणार. टिळक पुण्यतिथी पण कधी येणार?
बुधवारी.
बुधवारीच येणार. आणि शिक्षक दिन पण बुधवारीच येणार.
बुधवारी.
तसंच म म ना त्या वर्षभरामध्ये महाराष्ट्र दिन जर रविवारी असेल तर नाताळ कधी असेल? रविवारीच. म्हणजे ह्या तिन्हींचा वार एकच असतो आणि या ठिकाणी या ह्यांचा चारींचा वार पण एकच असतो.
असतो. चार एकच असतो.